नमस्कार. आर बी आयचा नवीन नियम, दोन बँक खाती असल्यास दहा हजार रुपये दंड. नवीन मार्गदर्शक तत्त्वानुसार एखाद्या व्यक्तीची दोन किंवा अधिक बँक खाती असतील तर त्यात व्यवहार आढळल्यास अशा प्रकरणाची विशेष चौकशी केली जाईल. या खात्याची आर बी आयकडून कसून तपासणी केली जाईल आणि त्यात अनियमित आढळल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. नवीन नियमानुसार जर एखाद्या व्यक्तीने नियमाचे उल्लंघन केले किंवा अतिव्यवहार केले तर एक त्याला दंड होऊ शकतो. हा दंड त्यांच्या व्यक्तीच्या बँक खात्यामध्ये केलेले व्यवहार नमून आणि निष्क्रिय केला जाईल. बँकवरील जबाबदारी वाढली आहे. नवीन मार्गदर्शक तत्त्वाखाली बँकांना त्यांच्या ग्राहकांची खातेही नियमित तपासणी लागणार आहेत. कोणत्याही प्रकरणी अफवा किंवा अनियमित आढळून आल्यास आर बी आय बँकेने तक्रार करावी. दोन खाती ठेवण्याचे कारण. दोन बँक खाती ठेवण्याबाबत मार्गदर्शक तत्त्वे कशी जारी करता येतील असा प्रश्न अनेकजण उपस्थित करत आहे. याचे उत्तर असे आहे की जे उघडपणे योग्य नसले तरी अनेक लोक दोन खातेचा वापर बेकायदेशीर करतात. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती पगारासाठी आणि दुसरे खाते व्यवहारासाठी वापरत असेल तर दुसरे खाते बचत आणि गुंतवणुकीसाठी देखील वापरले जाऊ शकते. याशिवाय या खात्यामध्ये विक्री देखील असू शकतो, ज्यासाठी आर बी आयचे नवीन नियम लागू केले आहे. रिझर्व्ह बँक जारी केलेले नवीन व्यवहार मार्गदर्शक बँकिंग व्यवस्थेत फसवणूक कायदेशीर कारवाई केली जाईल. तर दोन खाते तुम्ही पाहू शकता. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.